केंद्र सरकार असेल.
नाही नाही, आता त्यांना काय सांगावं, ते लय मोठे माणसं आहेत, त्यांना काय सांगावं. त्यांना एकदा सांगितलं होतं आम्ही शिर्डीला आलते तेव्हा, त्याने ऐकलं नाही, मराठ्याची गरज नाही त्यांना. त्यामुळे त्यांना काय सांगायचं बार बार आम्ही काय आमचा अपमान करून घ्यायला, कारण आमच्या समाजाला बी काय किंमत आहे का नाही. आमच्या समाजाचं काही टेटस आहे ना, समाज कवर कवर पाय पडून कोणाच्या, आम्ही आमचं लढून मिळू, त्यांना कशाला सांगावं.
तुम्ही आता बोलताना असं म्हटलं की अ, गाडी फोडण्यावरून किंवा गाडी अडवण्यावरून अ, ह्यांची आमदाराच्या ज्या गाड्या अडवल्या जातात, तर त्यामध्ये राजकारण घुसलंय असं तुम्हाला म्हणायचं का आता?
पहिल्यापासूनच घुसलेलं येणे, पण आम्ही टेन्शन नाही घेत दादा. आम्हाला माहिती आहे आमचे पोरं काय करत नाहीत. जर यांनी खोटे खोटे केसेस केले आमच्यावरती आणि जर मराठा समाज दबला असता तर त्या दिवशी लाखोच्या संख्येनं उसळलाच नसता बीडमध्ये. कारण सगळ्या लोकांना माहिती आहे आमचे हे खोटे गुन्हे दाखल करते आणि सरकारलाही माहिती आपण खोटे करतोय. फक्त सरकारनं आता एवढीच पुन्हा आज एकदा विनंती आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला की विनाकारण तुम्ही गुन्हे दाखल करून खोटे तुमच्या पोलिसांच्या मार्फत मराठा समाजाची नाराजी तुमच्या अंगावर ओढून घेऊ नका. मी चार वेळेस सांगितलं आत्तापर्यंत, ही पाचवी वेळ आहे तुम्हाला सांगायची. आता तुम्ही नाराजी ओढून घेऊ नका. त्याचं एकट्याचं ऐकून तुम्ही मराठ्यांची नाराजी आणि रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि खोटे गुन्हे दाखल करायला लावू नका. कोणालाही कोणाचं ट्रॅक्टर कोणत्याही पोलिसांना अडवायला लावू नका. हे आमची तुम्हाला पुन्हा एकदा विनंती. तुम्ही अडवले तरीही मराठी येणार आहेत, नाही अडवलं तरी येणार आहेत. त्यापेक्षा मराठ्यांचा रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि पुन्हा एकदा आंतरवालीसारखा प्रयोग करायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला सगळ्या सरकारला प्रचंड जड जाईल.
म्हणजे आंतरवलीसारखा प्रयोग करण्याची तयारी अशी काय माहिती तुमच्याकडे?
नाही मग गुन्हे काय दाखल केले ट्रॅक्टरावर? ट्रॅक्टरवाल्याने काय केलं तुम्हाला? केलं काय केलं काय? असंच आंतरवालीच्या वेळेस झालं होतं ना, दोन दिवस आले, पहिल्या दिवसापासूनच सुरुवात होती यायची त्यांची. कधी दोनशे यायचे पोलीस, कधी पाचशे यायचे, आणि मग ज्या दिवशी करायचे त्या दिवशी सात आठशे आले. ही सुरुवातच होती ना. मागची हुशारी आम्ही पुढं सावध झालो होतो आता. पण आता ते करू नका, कारण आता करोडो मराठा एकत्र आहे, तुम्हाला जड जाईल.
कुठलंही आंदोलन करताना आंदोलक पूर्वी अ, परवानगीसाठी अर्ज करत असतात. आता तुम्ही एक एवढं मोठं आंदोलन हाती घेतलं आणि तुम्ही मुंबईला जाणार आहे, तसा काही अर्ज वगैरे तुम्ही पोलिसांना किंवा गृह खात्याला काही दिलाय का?
मी नुसतंही दोन आंतरवाली जरी जायचं असलं सुट्टी होऊन तरी अर्ज करतो, तरी पण करतो. तर मुंबईला जायचं तर करणारच नाही.
म्हणजे मुंबई.
नुसतं इथून तिथपर्यंत जायचं असलं तरी पण एकही पोलीस निरीक्षक किंवा एस पी साहेब किंवा पोलीस बंधू म्हणू शकत नाहीत की आम्हाला सांगितलेलं नव्हतं. आम्हाला साधं जायचं असलं तरी आम्ही त्यांच्या कानावर टाकतो, कारण त्यांनीच आम्हाला येऊन सांगितलेलं कुठं जायचं असलं तर कानावर टाकायचं, नाही त्यांच्या कानावर टाकायचं काही गरज नाही. आमच्या गाड्या सुरू केलं दान दान आम्ही निघतो. आम्ही भे भ्यायचा काय संबंध आहे कोणाला? राज्य आमचं आहे, जनतेचं आहे, गाव आमचे, जिल्हे आमचे, तर काय काय कोण खातंय?
त्यासारखा बेकडे का मी?
मुंबईत ग्राउंड मिळायसाठी अर्ज केलाय का तुम्ही कुठलं?
नाही नाही, आता ती प्रक्रिया होईल ना चालू. मग बहुतेक आता आमचं एक शिष्टमंडळ पाठवतो. मला वाटतं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही कळालं की अर्ज मुंबईतल्या सर्व मराठा बांधवांनी दिला म्हणून. मराठा बांधव मुंबईतला सगळा एकत्र आला सगळा. आणि आज या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून बी माझी विनंती आहे मुंबईतल्या सगळ्या मराठा बांधवांना, सगळ्या, की तुम्ही तिथं सगळे गटतट असतील तर सगळे सोडून एकत्र व्हा, कारण महाराष्ट्रातला सगळा मराठा हा मुंबईला येतो.
पाटील, राम मंदिर उद्घाटन हा देशाचा उत्सव जवळपास आता साजरा होतोय. राज्यातल्या नाही देशातल्या अनेक मंदिरांमध्ये तो उत्सव साजरा होतोय. त्यांची तारीख फार नियोजित आहे. आधी वीस बावीस तारखेची जी त्यांनी तारीख जनावर ठरवलेली आहे ती खूप आधी ठरवलेली. तुम्ही आंदोलनाची तारीख आत्ता ठरवलेली आहे, त्यामुळं कुठेतरी कार्यक्रमाला डिस्टर्ब होऊ शकतो. कारण एवढी मोठी तीन कोटी मराठी तुम्ही घेऊन चाललाय, तुम्ही सुद्धा रामाचे भक्त आहात.
मी सगळेच बघतोय, मी सगळ्यांनाच मानतो, देवाला मानतो आणि माणसालाही मानतो, फक्त आड चालणाऱ्याला सोडित नाही. नसता मी मानत नाही असं नाही. आणि आनंद व्यक्त करायला कुठं करू शकतो माणूस, रानात सुद्धा करू शकतो. तिथं जावा रामलालापाशी म्हणून काय, इथंही करू शकतो. तुमच्याबद्दल जर मला प्रेम आहे तर मी आंतरवलीत करू शकतो. तुम्ही संभाजीनगरला असणार काय होतं? हिंदू संस्कृती तसं म्हणलं जातं, कुठं असावं फक्त मनात हृदयात असावं, तिथंच जावं असं काय नाही. आम्ही इकडं आनंद करू, पण वीसला आम्ही निघणार.
राम जन्मभूमी आंदोलनात तुमचा काही सहभाग राहिलेला आहे का? त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, जाऊ तिकडचे प्रश्न कशाला. आपला आरक्षणाचा मूळ विषय आहे तो, देश लेवलचा विषय आणि ती अस्मितेचा विषय हिंदू धर्माचा. आपला आपला विषय सध्याचा आरक्षणाचा महत्त्वाचा आहे आणि हे ज्वलंत प्रश्न असल्यामुळे आपण याच्याकडं बारकाईने लक्ष देऊन गोरगरीब मराठ्यांच्या पोराला न्याय मिळवून देण्यासाठीचा हा कंटिन्यू, हे काय अचानक टप्पा पाडला नाही, हे खूप खूप टप्पे या तीन चार महिन्याच्या काळात टप्पे पाडलेत आपण आंदोलनाची प्रत्येक वेळेस.
रस्त्याने जाता
तसा हा वीस जानेवारीचा एक टप्पा आहे.
वीस तारखेला तुम्ही इथून निघणार आणि सव्वीस जानेवारीला मुंबईत पोहोचणार, म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच तुम्ही आंदोलनाला बसणार आहात का?
आम्ही चलत जाणार.